नमस्कार बीड सरपंच हत्या प्रकरणी सातत्याने राष्ट्रवादीचे नेते धनंजय मुंडे यांच्यासह त्यांच्या सहकार्यांवरती आरोप करण्यात येत आहेत मात्र तरी देखील राज्य सरकारकडून मुंडे यांना देण्यात आलं आहे त्यामुळे सरकारच्या विरोधात आंदोलन करण्यात येत आहे या संदर्भात बोलत असताना मंत्री धनंजय मुंडे काय बोलले लक्षात घ्या की आज महत्वाचा दिवस आहे काल मंत्र्यांचा शपथ आजच्या दिवशी सभागृहामध्ये सर्व मंत्र्यांचा परिचय करून द्यायचा आहे ही एक प्रथा परंपरा आहे आणि त्या प्रथा परंपरेनुसार आज मंत्र्यांचा परिचय करून दिल्यानंतर लगेचच ते मंत्री या ठिकाणी कामकाजाला लागू शकतात त्यामुळे आता विरोधक किती जरी आक्रमक झाले तरी त्या उष्ण आक्रमकता आणून या ठिकाणी काहीही होणार नाही त्यांची जागा ही महाराष्ट्राच्या जनतेनी निवडणुकीतच दाखवून आहे हे त्यांच्या संख्येवरून कळत आहे स्वतः आदरणीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष राज्याचे उपमुख्यमंत्री दादांनी स्पष्ट भूमिका सांगितलेली आहे या बाबतीमध्ये मूलत जी घटना घडली ती अतिशय खेदजनक आहे निंदनीय आहे आणि अतिशय आणखी सांगायचं झालं तर कुणालाही अतिशय दुःख होणं अशी ती घटना झालेली आहे पण ती घटना ही एका व्यवहारातून झालेली आहे आणि त्या व्यवहारातून ही झालेली घटना त्याला मात्र कुठंतरी पूर्णपणानं राजकीय रंग देणं हे बरोबर नाही मूलत ज्याची हत्या झाली ते स्वर्गीय संतोष देशमुख यांना न्याय मिळाला पाहिजे आणि ज्यांनी कुणी ही हत्या केली आहे ते कुणी असो त्यांना अतिशय कठोर शासन झालं पाहिजे ही भूमिका आमची आणि सरकारची आहे बदल तुम्छे मत, तुम्छे तर मित्रांनो याबद्दल तुमचे मत तुमची प्रतिक्रिया खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेलायकोन नक्की दाबा